हॅलो मित्रांनो, नमस्कार. AJAY.SHILPA VLOGS ह्या आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आमचे गायांची कुटी संपलेलं होतं मुरगास. मुरगास कशासाठी म्हणतात म्हणजे मला तर तेवढं माहीत नाही आहे. तुम्हाला मी सांगते, आपले मुरगास काही काही लोकांना कळत नाही मुरगास म्हणजे काय. तर आपले जो मका असते ना, त्याच्या आम्ही मुरगास करत असते आपल्या गायांसाठी. तर तुम्हाला चला आम्ही दाखवते कसं मुरगास असते, नक्की बघा. आणि मित्रांनो, तुमचे आजीदादा कुटी करत होते आणि तो त्यांना बसलं सॉक. तर चला आपण बघूया कसं काय त्यांना सॉक बसलं. तर तुम्ही असंच ब्लॉगमध्ये बनून राहा आणि तुम्हाला दाखवते तुमच्या आजीदादाचं सॉक बसलेला तो कसा. चला आता तुम्हाला दाखवते. टन टन. ओ अजय दादा, बाबू बाबू बाबू, बाई काठी कुठे आहे? मला भीती वाटते. मित्रांनो, बघत असाल तुमच्या आजी दादा, आता मी कसं करू, कसं करू? अरे मी काय करू आता, माझं डोकं चालत नाही. मित्रांनो, मी आता काय करू, माझं डोकं चालत नाही आता. खरंच वाघ बसला बाई, काय प्रकार.
नमस्कार मित्रांनो, काय वायर जळाली सगळी मोटर, काय तुम्ही बघताय सगळा कुटाणा झालाय. नुकसानात नुकसान नुसतं गुरांचं हाल चाललेत. एक तर कुटी वाचून मका सुकून चालली, ट्रॅक्टरवाला येईना म्हणून घरचेच कुटी कुटी करतोय. आता काय अवघड झालंय सगळं. पैसा पण येईना, सगळा पैसा ठप्प झालाय सगळं. वायरी जोडतोय घरची घरी, जेवढं येतंय तेवढं करतोय. आता काय करणार, आयुष्याची रांगोळी झाली नुसती.
सगळं धुरच निघलंय बघा, हळू हात लागल. तर तुम्ही मित्रांनो बघितलं ना तुमच्या आजी दादा कसं करत आहे. आणि फिटरला बोलवू शकत नाही, कारण की त्यांना बोलवलं की 500-1000 रुपये घेणार आहे. म्हणून तुमच्या आजी दादा स्वतःची काम स्वतःच करतात, कुणाला बोलवत वगैरे नाही. आणि तुम्हाला एक सांगायचे महत्त्वाचं की जर तुमच्या घरात पण गाय आणि म्हैस काहीतरी असेल, जर तुम्ही कुटी करायला गेला तर सावध राहायचे. आधी वायर बघायचे मग कुटी चालू करायचे, कारण की तुमचे आजीदादा कुटी चालू केलं आणि कुटी चालू केल्यानंतर आणि वायर जडला आणि धूर धूर दिसला. नशीब की मी पण पुढं बसली होती आणि त्यांना म्हणलं की कुटी बंद करा लवकर, वायर जळून गेला. तर तुम्ही पण कुटी करताना सावध राहावा. आणि हा ब्लॉग बघून तुम्हाला असं म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं तुम्हाला ब्लॉग वाटलं असेल तर नक्की तुम्ही ब्लॉगला जादा से जादा शेअर करा आणि सर्वांना सांगा की तुमच्या घरच्या लोकांना की कुटी करताना सावध राहा, कारण की वायर वगैरे जडलं तर तुम्हाला शॉक बसू शकते. तर मला असं वाटते की तुम्हाला ब्लॉग आवडलं असेल तर जादा से जादा शेअर करा. बोला बाबू, बाय.
बाय मित्रांनो, काळजी घ्या तुम्ही तुमची सर्वांची सगळ्यांची. आता भेटू एका नवीन वेगळ्या अतरंगी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.